गवळणीच्या घरी गेला ऐका हो. पहिली आली दावणी, म्हणे ग बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी, दोन्हीची गाठ बांधोनी. एका गवळणीच्या घरी गेला, तिच्या वेणीची तिच्या नवऱ्याच्या दाढीची गाठ मारली. देव गेला निघून. सकाळ झाली, तीन वाजले. पूर पूर्वीचे माणसं सकाळी उठायची. किती वाजता? तीन वाजता उठायचे. कधीचे? पूर्वीचे, आताचे नाही. आता सगळ्यात मोठं फॅट निघालो, जो जास्त उशिरा उठन तो सगळ्यात जास्त श्रीमंत असं लोक म्हणतात, बरोबर आहे की नाही? काय काय माणसं म्हणतात, अहो त्याला भेटायला जायचंय. नाही नाही, त्याला दहाच्या पुढे भेटायला चला. का ते दहा वाजता उठते, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपल्या दृष्टिकोनातून तो लय श्रीमंत आहे, पण तुम्हाला सांगू का, त्याच्यासारखा बावळट देवच आहे. हा, दिवस निघाल्यानंतर उठणारा तो सगळ्यात दरिद्री माणूस. पूर्वीचा काळ होता, आता सगळा जमाना बदललाय. गवळी तीन वाजता उठायला गेला, त्याच्या दाढीला झटका बसला, तो रागीट होता, संतापी होता. जुने माणसं लय रागीट, माऊली बरोबर आहे की नाही? जुने माणसं लय रागीट. जुन्या माणसानं जर बायकोला आवाज आला तर बायको अशी चळचळ कापायची, हे म्हातारी लाट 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 कापायची. आता आवाज दिला तर ह्योच घडी लट लट कापतो. काय अवघडच झाले सगळे. विठाला विठाला. हा गडी गरम झाला नव्वदच्या स्पीडनं. तो म्हणला मूर्ख, नालायक, बेसरम, तीन तीन टाइम खाती, चार चार भाकरी खाती, योगा करीत नाही. तो रामदेव बाबा सांगून सांगून थकला तरी योगा करीत नाही म्हणला. माझ्या पदरचं नाही प्रमाणे. मस्त होनी मातली धांगडी करती ओढा ओढी मज लागी. अहो मला चार चार भाकरी खा खाती, मला माझं ऐकत नाही. ऐका ऐका ऐका. ह्यो बोलला आणि मंडळीनं ऐकून घेतलं. हे अजिबात नाही, समान हक्कात आले, समान हक्कात सध्या. बायको नवऱ्यानं बोलावं आणि बायकोनं ऐकावं हे इतिहासात जमा झालं. <clears throat> कुठं इतिहासात? ह्यो नव्वदच्या स्पीडनं गरम झाला, ती याच्यापेक्षा दुप्पट गरम झाली. नऊ दुनी उजळणी पाठ नाही तुमच्या? हा पटकन सांगा. नऊ दुनी अठरा, एकशे ऐंशीच्या स्पीडनं गरम झाली ती. ती म्हणली आवाज करायचा नाही, गल्लीला तमाशा दाखवायचा नाही. साठीभूत नाटी झाली, हातात काठी आली, मग राताळवाडी वस पडली, खसर झालं खसर, डंगर झालं, आंधळं झालं, दिसतंय म्हणून डोळ्यानं तुम्हाला. मी तुमची कशाला दाढी ओढली? ती म्हणली मी माझी दाढी कशाला? ती म्हणली मी नाही तुमची दाढी ओढली, तुम्ही माझी वेणी का ओढली? तो म्हणला मी नाही तू येणी ओढली. चापून पाहिजे तर गाठ बसली. आता कोणी मारली, कवा मारली, कशाला मारली, पावणे एक वाजला, लांबण्यात काही मजा नाही. ते म्हणले जाऊ द्या, गाठ सोडायची. गाठ सोडायला हात लावला का लाईट गेली. आता हे झोपले बेडरूम मध्ये आणि काळ्याची पेटी किचन रूम मध्ये. आता किचन रूम मधून पेटी आणायला एकाला जाता येतं का? नाही. आता हे दोघातलं एकाला जाता ना गाठ मारल्यामुळं दोघं निघाले. आता वरातीत कसं असतं, जनरल वरातीत आपल्या आपल्या जनरल वरातीत कसं असतं? तुमचे लग्न झालेत का?
झालेत का नाही? हा, मग वरात निघाली होती का नाही? आता रोजच वरात निघाली काय राहिला? अहो, आपल्या जनरल वरात नवरदेव पुढं आणि नवरी माग. इथं याची दाढी असल्यामुळं हा माग, तिची येणी असल्यामुळं ती पुढं. याच्यात पुन्हा गवळण सात फूट आणि गवळी तीनच फूट. ती अशी टॅप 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 चालायची. ह्यो गडी बारीक, तिच्या तुरु तुरु, अगं मला सावकाश चल सावकाश. आणि तुम्हाला एक सांगू का, एक सांगतो मी कंसातलं वाक्य सांगतो. अहो, बुटका नवरा आणि उंच बायको असला विजोड वैऱ्याच्या जीवनात सुद्धा नसू नये महाराज. पण ह्या टाळ्या ज्याचे लग्न राहिले त्याच्यासाठीच आहे. झालेल्यानी काय प्रयत्न करू नका. हो, हे लय अवघड आहे, बरोबर आहे की नाही? काय आता झालं पदरी पडून पवित्र झालं, आता काय तुम्ही बदलणार आहेत का काय करणार आहेत तुम्हाला? अहो, आमच्या गावाकडे परभणी जिल्ह्यात एक जोडपं राहत होतं. आजी बाई सात फूट, गडी तीनच फूट. आमच्या असे हिवाळ्याचे दिवस सकरात जवळ आलेली. अहो, त्या बाईनं अशा गरम चपात्या केल्या, गावरान तूप लावून माऊली अशा चपात्या केल्या, अख्ख्या तुपाचा वास सुटला गल्लीत. चपात्या केल्या, भाजी केली, सगळं एका दुरडीत ठेवलं आणि दुरडी ठेवली शिक्यावरती आणि ती गेली वावरात निघून. हे असं दिवसभर नुसतं उड्या मारीत होतं त्याला. दोन वाजले तरी त्याला एक सुद्धा चपाती खायला नाही भेटली. अरा रा रा, देवाने त्या गाठीकडे पाहिलं, गाठ सोडून दिली. अहो, त्या देवा यशोदा म्हणली, देवा नको त्रास देऊ त्याला. ऐका, ते म्हणले अजिबात त्रास नाही, हिनं फक्त मला सांगितलं होतं माझ्या घरी ये. विठाला विठाला.
विठाला विठाला.
हो, एका गवळणीच्या भगवान परमात्मा घरी गेला. जाताना रिकामा गेला नाही, मुंगूस घेऊन गेला. मुंगूस मुंगूस त्यानं सोडलं. आता मुंगूस काय असा प्राणी आहे, मुंगूस काय गपची बसत नाही. ते लागलं उकरायला. ती म्हणली, बाई आमचा पिंट्याचा पप्पा एक तर भेकड, त्यानं झुरुळ पाहिलं तरी त्याच्या मांड्या इठल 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 करत्यात. एवढं मोठं झुरुळ, एवढं मोठं मुंगूस पाहिलं. ती म्हणली, आमच्या पिंट्याच्या पप्प्याला माकड गुन्ह्या चिकन गुन्ह्या संघ सुरू झाला. लाईट लावला, आतरून काढलं बाहेरलं तर एवढं मोठं मुंगूस. याची बोबडी वळाली आणि तिची बोबडी वळाली. हा म्हणायचा घुमूस आहे आणि ती म्हणायची सुमुंग आहे. हा म्हणायचा घुमूस आणि ती म्हणायची सुमुंग. एकटा एकालाही मुंगूस म्हणता येईल. ती म्हणली, बाई इतका त्रास दिला. सगळ्या गवळणीच्या घराने ऐकले. यशोदा म्हटली, पाहुणे एक वाजलाय, तुमचं झालं का? गवळणी म्हटलं, यशोदे आमचं संपत नाही. याच्या खोड्या सांगू किती, महिपत्र सिंधू आटे. याच्या खोड्या सांगत असताना पृथ्वीचा कागद केला, समुद्राची शाई केली, कल्पतरूची लेखणी केली आणि अंगणवाडीची मास्तरीण लिहायला बसवली. नाही नाही, साक्षात सरस्वतीची देवता जरी लिहायला बसवली तरी सुद्धा समुद्राची शाई आटून जाईन, कल्पतरूची लेखणी झिजून जाईन आणि सरस्वतीचा हात तुटून येईन, तरी सुद्धा याच्या खोड्या पूर्ण होणार नाहीत. यशोदा म्हटली, एक काम करा, तुम्ही जा म्हटले घरी, आजपासून उद्यापासून तुमच्या घरी कोणी येणार नाही, मी याला ताकीद देते. विठाला विठाला.
हो, यशोदेने दार लावलं, कृष्णाला आत घेतलं, कृष्णाला सांगितलं कसं वागायलास तू, हे वागणं बरं नव्हं, आपण चांगले माणसं आहेत, लोकांना त्रास देऊ नये, अजिबात घराच्या बाहेर जायचं नाही, घरात राहायचं, तुला काय खायचं ते खायचं, घरातच राहायचं. देव म्हणला चांगले कार्यकर्त्याला प्रचार करायची गरज नाही, आपोआप त्याचा प्रचार होतो. देवानं अशी पोरची मध्ये खुर्ची खुर्ची टाकली, देव बाहेर बसला आहे, सगळे पोरं त्याच्या पैसे आले, वरच्या वाकड्या पेद्या सुद्धा सगळे आले. ते म्हणले देवा ए अरे तू तर म्हणला माझ्या मागं या, आलं तरी आले लागे, अवघे देतो माझ्या सगळ्याला देतो म्हणला पोटभर, अरे तू आमच्याच घरचं खाल्लं, तुझ्या घरचं काही खाऊ देतो का नाही? देव म्हणला लोकांच्या घरचं खाणं यालाच कार्यकर्ता म्हणतात. माझ्याकडं पाहू नका, देवाचं वाक्य आहे. हो हो, आता म्हणला माझ्या तुम्हाला तुझ्या घरचं काय सांग. आता याच्या घरी सगळे मोठाले हौदाच्या हौद होते, देवानी चाब फेकली असली एका वाड्याची चाबी, कॅच घेतली पोरांनी, कॅच पेंद्याने कॅच घेतली, वाडा उघडला, पोरं आत शिरले महाराज, हौद भरले होते, हौद दह्याचे हौद, दुधाचे हौद, लोण्याचे हौद, पोराने कपडे काढले, उड्या मारायला सुरुवात केली. जे पोह्या एका त्या पेंद्याने उडी मारली, गेला तसा दह्याच्या हौदात, जसा गेला तसा इतका गेला खाली. हो, दोन चार पोरं लागले वाट्यावर नाचायला, पेंद्या मेला, पेंद्या मेला. यशोदा कणिक मळण्याचं काम घरात चालू होती, चालू होतं. ती म्हणली कृष्णा मागच्या वाड्यात आवाज येतो, कोण गेलंय का काय? कृष्ण म्हणला आपल्याला माहित नाही. यशोदेने असं दांडकं घेतलं आणि मागच्या वाड्यात गेली तर तो पेंद्या अख्खा बुडाला दह्यात, नुसती शेंडीवर काढली शेंडी त्याची. हो, आणि शेंडीला धरून असं ओढलं कोणी यशोदेने, शेंडीला ओढलं तर ती यशोदा म्हणजे तुला मारू का कानसुलीत, ही काय पवायची जागा आहे का? पेंद्या म्हणला मला काय मारती, एके एके हौदात दहा दहा जण येत, मला काय.